तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा त्याच मराठी चॅनलचे मित्र स्वागत करतो की ज्याचं नाव फक्त भटकंती. तर मित्र, आज आपण आलो मोर्डे या ठिकाणी आणि गणपतीमध्ये 31 तारखेला जे मैदान संपन्न होणार होतं ते मैदान रद्द झालं काही कारणास्तव. तर संपूर्ण या मंडळाचे कार्यकर्ते आपल्याला मिळालेत. तर संपूर्ण सर्वांना माझ्यातर्फे नमस्कार. तर मला सांगा की नेमकं 31 तारखेला काय प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे मैदान रद्द का झालं होतं सांगा जरा.
31 तारखेला आमच्या वाडीतील वाघे म्हणून एक महिला मुंबईवरून आली होती गणपतीसाठी. तिचा त्याच म्हणजे 30 तारखेला रात्री 11:15 वाजता अचानक अटॅक मुलं निधन झालं.
ओके.
त्या कारणास्तव आम्ही तो कार्यक्रम रद्द केला होता.
ओके.
आणि नंतर मग आम्हाला कुठली तारीख मिळत नव्हती, म्हणजे सगळ्या तारखा फुल झाल्या होत्या. मग लास्टला ही आम्हाला 20 तारीख घेऊन उद्याचा कार्यक्रम हे करायचा आहे.
ओके. बरं, मला सांगा उद्याच्या मैदानाचं नियोजन कशा प्रकारे केलं आहे?
उद्याच्या मैदानाचं नियोजन जसं इतर मैदानामध्ये असं तसंच असणार आहे नियोजन.
ओके.
आणि घाटीमध्ये एक गट आहे, म्हणजे एकच गट आहे, आणि गावठीमध्ये दोन गट आहेत.
ओके. ओके. ते आपण एक्सप्लेशन केलं होतं गेल्या टायमिंगला तसंच.
हां, ते अ आणि ब, अ आणि ब हे दोन गट आहेत.
ओके.
पण ते आम्ही जेव्हा बैल हे करणार आहेत, म्हणजे जोड्या पळवणार आहेत ना, हां हां, म्हणजे ते घाटी मधल्या ह्याच्यात राहणार, म्हणजे अ गट पहिला पडणार आहे गावठी, नंतर घाटी गट पळवणार आणि ब गट शेवटी.
ओके. नाव नोंदणी चिठ्ठीचे उचलताना. ओके. शेवट.
मग त्याच्यामध्ये दोन भरपूर गावठी जोड्या येणार आहेत आणि त्याच्यामध्ये थोडासा म्हणजे जे हे आहेत म्हणजे जॉकी आहेत त्यांना थोडासा आराम पण भेटेल असा एक आमचा एक हे आहे.
ठीक आहे. बरोबर. बरोबर.
हां,
मित्र, आपण बघतोय की आपल्याला पाठी मैदान पाहायला मिळतंय. <clears throat> तर मैदान हे नक्की दादा कशाचं असणार आहे, म्हणजे सांगा, झेंड्याचं की फक्त रॅलिंगचं आपल्याला बघायला मिळणार आहे?
मधी नेट बांधलेलं आहे आम्ही आणि
ओके.
झेंडे सुद्धा लावणार आहेत.
झेंडे सुद्धा लावणार आहेत.
झेंडे सुद्धा आहेत. ओके, म्हणजे झेंडे सुद्धा, म्हणजे थोडं काम बाकी आहे.
हां, हो.
बरोबर. विषय आला मी दादा की <clears throat> प्रत्येक मैदानामध्ये आता टायमिंग असतं, बरोबर? तर डिजिटल टाइम वॉच आपल्याकडे बघायला मिळणार का या ठिकाणी, काय सांगाल?
डिजिटल टायमिंगच आहे इथं आणि स्टॉपवॉच पण आहे.
ओके.
काही आता गेल्या टायमाला ग्रुपवर भरपूर संभाषण मी बघितलं आहे, ग्रुपवर डिस्कशन चालू होतं.
ओके. ओके.
तर लोकांचे गैरसमज झाल्यामुळं आम्ही असा निर्णय घेतला आहे मंडळाने की डिजिटल घड्याळ आणि स्टॉपवॉच हा कमिटी मेंबरच यूज करणार आहे.
बरोबर. ओके.
त्यामुळे लोकांचे गैरसमज पण दूर होतील.
नक्कीच. <clears throat> म्हणजे पूर्ण पारदर्शक मैदान.
पारदर्शक मैदान.
ओके.
31ला जे मैदान होतं तर नाव नोंदणी 210 प्लस झाली होती.
ओके.
तर उद्याचं पण मैदान आता आहे, तर मंडळाची अपेक्षा आहे की 210 म्हणजे क्रॉस करतील अशी मंडळाची अपेक्षा आहे.
क्रॉस करते. नक्कीच नक्कीच. कारण की आता आपल्याला बघायला मिळतंय स्पर्धा संपून बरेच दिवस झालेत आणि नक्कीच बऱ्याचशा बैलांना आणि गाडी मालकांना पण आराम भेटला, त्याच्यामुळे नक्कीच या मैदानात आपल्याला अपेक्षा आहे 200 प्लस होणारच.
होय होय, आराम भेटलाय.
हो.
ओके. आणि मला सांगा की या ठिकाणी नक्कीच बऱ्याचशा शेतकरी लोकांना माहिती आहे की या ठिकाणी यायचं कसं, तर मला सांगा तरी पण थोडक्यात एक या ठिकाणी यायचा मार्ग कसा आहे?
जर गुहागर साईडून येणारे असतील, चिपळूण गुहागरची साईडून येणारे, ते देवरुखमधून आतमध्ये वांझोळे आहे गाव, वांझोळ्यातून आतमध्ये 3 किलोमीटर मोर्डे.
ओके. मोर्डे.
आणखी राजापूर लांजा या साईडून येणारे दाभोळे मार्गी आतमध्ये 3 किलोमीटर आहे.
ओके.
मोर्डे गाव.
लाड दुकानमधून आतमध्ये.
लाड दुकान म्हणजे
ओके. म्हणजे
लाड दुकान फेमस
फेमस आहे.
आपल्याला वांजोळ्यामध्ये पण बॅनर बघायला मिळेलच,
दुकान आहे.
हा, आणि दाभोळ्यावर पण आहे.
हां, ते आमचं जुनंच बॅनर आहे, बॅनर जुनंच आहे.
दाभोळ्यावर पण आणि लाड दुकानावर. ओके. 20 तारखेचं बॅनर आहे आपल्याला, सॉरी 31 तारखेचं बॅनर आहे.
31 तारखेचं बॅनर आहे.
ओके. तर मित्रो, आपण मंडळाचा थोडासा वेळ घेतला होता, तर तुम्ही सुद्धा व्हिडिओ संपूर्ण बघितला असाल तर खरोखर पुन्हा एकदा सांगतो की मित्रो, या मैदानामध्ये जबरदस्त असं नियोजन आहे आणि नक्कीच या, कारण की इतकं मोठं मैदान एका मंडळाने म्हणजे तारीख कॅन्सल करून परत भरवली, त्याच्या मागचा खऱ्या अर्थानं जबरदस्त मोठा हेतू आहे आणि जबरदस्त प्लॅनिंग आहे. तर या ठिकाणी या, नक्की भेटू. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.